हाय एव्हरीवन, नमस्कार. Archana's Art of Cooking या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून खूप खूप स्वागत आहे. तर आज आपण वाळवणीचा जो पदार्थ बनवलेला आहे तर तो अगदी साधा सोपा बनवायला आहे, कमी मेहनतीचा असा आहे. तर तुम्ही सुद्धा अगदी छान अशा प्रकारे बनवून हा वर्षभर वापरू शकता. तर पाऊस पडलेला आहे अगदी आता दोन दिवस आणि ऊनसुद्धा नव्हतं. तर मी या मिरच्या सुकवण्यासाठी कोणती ट्रिक वापरलेली आहे ती सुद्धा तुम्हाला मी सांगते आणि तुम्ही पाहू शकता. तर हे पहा, उन्हामध्ये न सुकवता म्हणजे ऊनच पडलं नाही, तर अशा प्रकारे ह्या मी बनवून घेतलेल्या आहेत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा म्हणजे तुम्हाला कळेल मी कोणती ट्रिक वापरलेली आहे ती. आणि तुम्ही हे पाहू शकता आपण ह्या अशा छानपैकी तळून घेतलेल्या आहेत. तर किती क्रिस्पी आणि कुरकुरीत होतात हे पहा, हे पहा, आणि चवीला सुद्धा तेवढ्याच छान लागतात. तर तुम्ही सुद्धा अशा प्रकारे नक्की बनवून पहा, तुम्हाला सुद्धा ही रेसिपी नक्कीच आवडेल. बनवायला सुद्धा सोपी आहे आणि अगदी वरण भातासोबत किंवा भाजीसुद्धा नसेल तर तुम्ही भाकरीसोबत सुद्धाही खाऊ शकता, म्हणजे तोंडी लावण्यासाठी. आणि मिरची बनवणार आहोत. हे पहा, तर अशा प्रकारे ही मिरची घेतलेली आहे, कशी बनवायची ते पाहूया. तर या मिरच्यांना आपल्याला अशा प्रकारे मधी चीर देऊन घ्यायची आहे. हे पहा अशा प्रकारे, हे पहा अशा प्रकारे. तर ह्या मी अर्धा किलो मिरच्या घेतलेल्या आहेत आणि या स्वच्छ धुवून घेतलेल्या आहेत. हे पहा अशा प्रकारे आपण सर्व कट देऊन घेऊया. तर हे पहा, या मिरच्या सर्व अशा प्रकारे कट करून झालेल्या आहेत. आता आपण मसाला बनवून घेऊया. तर मसाल्यासाठी आपण इथे धणे घेतलेले आहेत. तर मी हे चार चमचे धणे घेतलेले आहेत, दोन चमचे जिरा आणि अर्धा चमचा मेथीदाणे घेतलेले आहेत. हे भाजून घेऊया. तर आपण हे आता भाजून घेऊया. तर हे पहा, हे खमंग भाजून झालेलं आहे, आता काढून घेऊया. थंड झालेलं आहे, मिक्सरमध्ये वाटून घेऊया. तर हे पहा, छान असा हा आपला मसाला वाटून झालेला आहे. हे पहा, तर प्लेटमध्ये मसाला काढून घेतलेला आहे. तर मसाल्यामध्ये मी थोडासा हिंग घालून घेते आणि अगदी खट्टा मिठ्ठा अशी चव यावी म्हणून थोडीशी आमचूर पावडर घातलेली आहे. आणि आता आपण इथे चवीनुसार मीठ घालूया. तरी मीठ आपल्याला मीठ थोडं जास्तच घालायचं आहे, कारण हे आपण सुकवणार तर अगदी छान अशी होते. आणि अर्धा चमचा हळद घालूया आणि हे सर्व मसाले आपण मिक्स करून घेऊया.
आणि या मसाल्याला छान असं बाइंडिंग यावं म्हणजे मसाला असा पडू नये मिरचीमधून, म्हणून आपण अगदी दोन चमचे तेल घातलेलं आहे आणि हा मसाला छान असा मिक्स करून घेऊया. म्हणजे मिरचीमध्ये आपण जेव्हा भरतो तर तेव्हा तो पडू नये म्हणून. अगदी ऑप्शनल आहे, तुम्ही जर नसेल घालात तर घालू नका. हे पहा, आणि हा छान असा मिक्स. तर आपला मसाला मिक्स करून झालेला आहे आणि आपण ही जी मिरचीला अशी चीर दिलेली आहे तर त्यामध्ये हा जेवढा बसेल तेवढा मसाला छान असा भरून घ्यायचा आहे. ही मिरची खूप जास्त तिखट नसते, पण तुम्हाला जर यामधल्या ज्या बिया आहेत त्या काढायच्या असतील तर तुम्ही काढू शकता. मी अशाच ठेवते. हे पहा, अगदी दाबून दाबून छान भरायचं आहे, कारण हे सुकल्यावर मग अगदी कमी असं होतं. तर हे पहा, अशा प्रकारे हे आपल्याला भरून घ्यायचे आहेत. तर हे पहा, अशाच प्रकारे आपण सर्व मिरच्या भरून घेऊया. तर हे पहा, अशा प्रकारे ह्या आपल्या पूर्ण भरून घेतलेल्या आहेत आणि आता आपण ह्या अगदी दोन ते तीन दिवस छान अशा सुकवून घेऊया. तर मैत्रिणींनो, हे पहा, दोन दिवस पाऊस झाल्यामुळं आपल्या मिरच्या काही व्यवस्थित सुकलेल्या नसल्यामुळं मी ह्या मायक्रोवेव्ह केलेल्या आहेत. हे पहा, तर तुम्हाला आणि हे पहा, मी दहा मिनिटासाठी ह्या केलेल्या आहेत. कशा झाल्या आहेत ते तुम्हाला दाखवते. तर हे पहा, अशा प्रकारे ह्या झालेल्या आहेत. मी म्हटलं आता ह्या म्हणजे अगदी तुम्ही मायक्रोवेव्हसुद्धा करू शकता. हे पहा, आणि छान अशा ह्या झालेल्या आहेत. फक्त उन्हाचा हे मिळाला नाही म्हणून ह्या ह्या पहा अशा झालेल्या आहेत. चला तर मी तुम्हाला तळून दाखवते. तर हे पहा, आपण हे काढून घेतलेले आहेत, आता तळून घेऊया. तर हे पहा, अगदी दोन सेकंदामध्ये ह्या अशा तयार होतात, तुम्ही पाहू शकता. हे पहा, आणि आता काढून घेऊया. तर हे पहा, तळून झालेले आहेत आणि तुम्ही पाहू शकता किती सुंदर अशा ह्या होतात. तुम हे पहा, अगदी छान झालेल्या आहेत, कुरकुरीत आणि क्रिस्पी अशा ह्या होतात. तर हे पहा, तर तुम्ही या वरण भातासोबत किंवा अगदी भाजी काही नसेल तेव्हासुद्धा खाऊ शकता. आणि वाळवणीचा हा पदार्थ अगदी सुंदर, कमी मेहनतीचा आणि कमी खर्चात होतो. तर तुम्ही सुद्धा नक्की बनवून पहा. तुम्हाला सुद्धा ही युनिक रेसिपीसहित पुन्हा भेटूया. तोपर्यंत मस्त हेल्दी खा आणि स्वस्त राहा. धन्यवाद.